नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे तीन हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे दोन हजार दोनशे अठरा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली एकतीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली एक हजार आठशे दहा क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये जात आहे लातूर.